गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, सद्गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री नमः. जय जय रघु समर्थ.
जय सद्गुरू. तर स्पृहा पण रेडी झाले. कुठे चालले स्पृहा?
कन्या पूजनला तिथं.
कुठे चालली?
कन्या पूजन.
हां.
बाय.
बाय आले का स्वरा येते का बघ जा. बरंच काही बी भेटले पुवाला. हा पुवा, बघू काय काय भेटलं.
प्लेटच डायरेक्ट
ना खाऊ पण एवढा, बाप रे, स्पृहाचीच मजा आहे.
गोडी.
पाय नाही का रंगवलं पाय? बाबा बाबा, केवढा खाऊ तो दिले.
आणि तुला दिली जी मी तर आवडत नाही तुला.
हा, आता हे खा, हे खायचं असतं बाप्पाचं असतं आणि ते 10 रुपीज आहेत तुझ्या गल्ल्यामध्ये टाकते, उचल.
बस. बस.
सांडवायचं नाही खाली, व्यवस्थित खा. शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी ब्लॉग्समध्ये. तर आज आहे रामनवमी आणि माझी पूजा वगैरे झाली. आता बैठकीला जायचं होतं तर उशीर झाला जायलाच, म्हणून गेली नाही. आता स्पृहा एक घरी जाऊन आले, बघितलं ते भैया लोकांचं, गुजराती आणि भैया लोकांचं ते देवी बसते ना 9 दिवस, तिथं पूजा वगैरे करायला आम्ही पण गेलेली. तर आता ते कन्यापूजन आहे, तिथं पुवा आता जाऊन आली एक ठिकाणी, स्पृहा जाऊन आली, आता दुसरीकडे गेले वरती काय काय जमा करून आणतो. तर बघा तुम्ही आम्ही आज काय काय करतोय. रामनवमी निमित्त आम्ही चाललोय माझ्या जावेच्या इकडे माहेरी. तिथे मंदिर आहे रामाचं आणि तिथे जत्रा भरते. आम्ही इकडे जत्रेला आज जाणार आहोत. तर तुम्ही बघा तिकडची जत्रा आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा. आता पहिले चहा पिते, कारण की चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही माझी. पहिले आता चहा पिऊन घेते मी. मला रांगोळी अजून काढायची. बघू, मगाशी पाय नव्हते रंगून आले, आता काय घेऊन आली? बघू बघू पाय दाखव. अगो बाई, तुला बोली पैंजण घालले, आता काय घेऊन आली?
आणि बघ, क्लिप कंपास नाही सोबत असतात का?
आणि रुमाल आणि प्लेट आणि मग असं काव का.
किती ठिकाणी जाऊन आली आता परत?
दुसऱ्या.
तीन ठिकाणी ना? हे प्लेट आणि हे काय हे दिली का कोणीतरी कंपास?
नाही, त्यावेळेस दिली प्लेट कंपास.
मला काय सांगते माहितीये का? काय बोलली पप्पाला तू? पप्पा एक सांगू काय आधी काय बोलली?
जत्रेसाठी पैसे.
पप्पा एक सांगू काय बोलली?
पप्पा एक सांगून जत्रेसाठी पैसे. आज तुला मारू पण नाही शकत.
का ग? कारण देवी बनली का काय आज तू? खाली काय झालं तू आता गेलेली तेव्हा दुकानात?
एक बाई होती, तिने माझ्या पाया पडताना पैसे दिले.
देवी समजली असेल तुला ते पायाचं बघून. त्याला खाली स्टोरी सांग दादाला, तो आता उठलं, त्याला सांग जरा स्टोरी.
अगे मी चालत होती घरी पोहे आणायला, तेव्हा एक बाई आली, मग तिने बोलली पाय पडते आणि पैसे दिले.
अगं बंद कर.
नोट ती मग
पाय पडली का मग तुझ्या? कशी पडली?
असं असं ते करतात ना.
रांगोळी वगैरे काढून झाले, जेवण पण बनवून झाले. यांच्यासाठी चपात्या बनवल्यात. संध्याकाळी ते गेले लवकरच, तर ते नाही येणार जत्रेला, आम्हीच चाललोय. पाठवत नव्हते ते पण, एक्झाम आहे पोरांची ना, म्हणून. उद्या पेपर आहे मराठीचा आणि इंग्लिश पोरांना तुम्हाला तर माहिती आहे Marathi केवढं कठीण जाते ते. तर आम्ही आता निघतोय, तयारी करतोय आम्ही आता. परत साडी चेंज करायची मला, भिजले कारण की अख्खे कपडे धुतात.
दुसरा पेन घेतले मी.
काय झाला?
माझा काल पेन घेतला ना, परत तिने हरवला कुठं तरी.
त्याच्यात आहे बघ कपाटात, तिथं ठेवलाय. आता नको अभ्यास करू, आता चल तयारी करू चला. मगाचपासून सांगते तर ऐकत नाही ना. तर आम्ही आता निघतोय आणि आम्हाला आता जायला उशीर होईल, ट्रॅफिक पण असेल तिथे, जत्रा आहे तर.
पाल्या.
झाली सुरुवात झाली. हे घे पेन घे. फायनली आम्ही आता रेडी होऊन निघालेलो आहोत. पोरी गेल्यात बाहेर, ताईंची पोरगी पण आले ना काल. कसं करायचं? तसं नाही, कसं करते तोंड पडले. एवढं बाबा 10 रुपये द्यायचं ना हो.
एक रुपयाला.
स्प्रो वा, खुश झाली. चला आता बस झालं.
नोट कडक आहे.
मजा करा सगळ्यांनी.
मजा करा 20 रुपयात.
20 रुपयाला एक पालना नसते बारीक.
एक चायनीज भेल खाऊ.
एक चायनीज भेल खायला भेटेल 20 रुपये मध्ये.
20 रुपये दिले.
20 रुपये कडक कडक नोट आहे.
दिलात नाही 20 रुपये.
20 रुपये मध्ये काय करू?
अजून दोन झिरो लावायचं.
अजून दोन झिरो लावले.
मला किती द्याल? मला 5च रुपये द्या, बस झालं.
तुला 40 रुपये.
40.
520.
मला हजारच.
मग किती पाहिजे?
ओय, तुला तू काय तू फालतू सामान घेते.
डिस्क्रिमिनेशन.
मग जेवायला काय काय? बिड्डा भात, मेल आहे ना, बेल, पापड, मिरच्या,
अरे अरे मावशीला पण दाखव.
लोणचा खाज्या टाकू का इथं?
लोणचा, आंबा.
रामनवमी स्पेशल बेरडा भात.
स्पेशल बिड्डाच असतो सगळ्यांच्या घरी आज.
आज अंजूर गावातून बेरडा काढला ना, 25 किलो निघल.
नाही, अख्ख्या गावाला अख्ख्या गावाला.
तरी अजून सोलत घेतले बाहेर. तो तरी सांग. पिशवी बघ, पिशवी. हा हा, इथं बघ, इथं झाले. चलो, जेवण वगैरे आलो आम्ही की 9:30ला पोचलो आम्ही इथे घरी. आणि मस्त आम्ही शॉपिंग केली जत्रेतून. तर तुम्हाला दाखवते. परीला सोडले तिथं, ताई आलेल्या घ्यायला, ती गेली ताईंसोबत. आणि उद्या पेपर आहे तर आम्ही लवकरच निघालो. तरी पण 10 किती 9:30 वाजले आम्हाला पोचायला.
हा पाय.
आणि आता अभ्यास घ्यायचे. हां.
नको, मी झोपता आता.
आणि स्पृहाने एक काम केलंय. काय केलं बुवा? हा, याने दिलेले ना पैसे, त्याने ते 200 रुपये हरवले ब्रेक डान्समध्ये.
100.
200 नाही, 100.
100 का 200?
100.
100.
200 दिलं तिकीटला. माझा नाही पाहिजे.
500 रुपये दोघां, हिला 500 दिलेले, त्याला 500 दिलेले, सगळे संपवून टाकलेत पैसे. तर आम्ही तुम्हाला दाखवते काय काय घेऊन आले ते जत्रेतून.
गांधी ना विनर विनर ठीक आहे.
पॅन, कढई.
नीट दाखव खायचं.
कढई कितीची आहे? 300 रुपये.
ही कितीला माहितीये का? 2 लाख.
सस्ते का माल सस्ते में.
<laughs> चांगला सेट आहे, क्वालिटी.
हे बघ.
हे पॅन्ट 250ला, ही 100.
आणि 2 हत्यार.
दाखवते, दाखव ना.
खचा खुच.
या काय मम्मी मला सांगशील?
हे 30 रुपये. अरे ते असंच आहे, शोसाठी आणलं, आवडलं डिझाईन. वापस कशाला वाजवतो? ही पळी. हा, ते दाखव मॅन काढून.
थांब, या मी दाखवन.
ए थांब, हे असं लावतात.
आणि हे
तसा नाही, गळ्यातलं आहे, गळ्यातलं आहे.
असं असं
असं खाली कर, असं व्यवस्थित. गळ्यातलं पोटाला घालतात. थांब, ती दाखवेल, ती दाखवेल, तू सोड.
गळ्यातला ना. हे घे बघ.
हे बघ.
खाली बघू, खाली लॉंग आहे. हा असं. हा बघा, 200 रुपयाला फक्त. फिनिशिंग पण मस्त आहे त्याची.
फिनिशिंग.
200 रुपये. हा एक घेतला. हा कितीला? 250 नाही, 200लाच दिला मला वाटतं. आपण 200ला. मस्त एकदम ज्वेलरी भारी होती तिथे.
तो गाईस बघू शकता एवढा पैसा आलाय का?
200. बघा, हा 650ला घेतलाय. हा ना जरा गोल्डनच वाटतो एकदम सोन्यासारखा मस्त.
गोल्ला ना गोल्ला ना गोल्ला.
म्हणून हा थोडा महाग आहे, पण एकदम मस्त वाटतो बघा. दुकानांमध्ये याची प्राइस किती, 2100 2500 अशी आहे.
2 लाख.
हो, 2 लाख. सुरुवातच आहे सगळं. हे 100 रुपये, 100 पण नाही, 160ला दोन दिले. हा एक नीट पकड.
या. तिला आवडा घेते.
हा एक.
मला काय घेतले का?
काहीच नाही, मयंकला काहीच नाही घेतलं. हे 160 रुपयाचे
काय घेतला?
दोन्ही बटरफ्लायच आहे.
दोन. बटरफ्लाय. मयंकने हा घेतलाय मस्त भारीवाला वॉच. कुठल्या कंपनीचा आहे रे?
सिटीजन.
आणि एक कडा घेतला.
नाही, कुठल्या कंपनीचा माहितीये?
250ला घेतला ना वॉच?
किती कुठल्या कंपनीचा माहितीये का?
दाखव ना वॉच.
अंजूरची जत्रा.
मस्त दिसतो पण.
अंजूरची जत्रा वॉच.
दाखव ना तो हे.
काय? आणि एक किचन घेतला मराठाचा.
एक कडा. मराठा.
नाही कडा बस
आणि
बस.
गरीब.
हे बघा, ये तो सब 10-10 रुपये का माल है, सब 10-10 रुपये.
चुप, 10-10 वाले आवडत घेतला तिला.
शपथ.
10 जय
10 रुपये तिचेच होते पैसे त्या आईने दिलेले. हे पण 10 रुपये.
आणि
हे पण 10 रुपये.
माझं 100 रुपये मला गल्ल्यान टाकायचं आहे.
हे 10 रुपये.
हे काय दाखवते?
ते के पिन.
हे
हेअरबँड 10 रुपये.
हे परदेशीला घेतला का?
परी नको पाहिजे तर हा 20 रुपयाला हेअरबँड.
नाही, 10
नाही, 20 घेतले त्याचे. तर एवढं आम्ही घेतलेलं आहे सामान. तर चला आता मी पोरांचा अभ्यास घेते थोडा. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक, शेअर.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. अभ्यास नका घेऊ कोण.
आता अभ्यास घ्यायचा आहे ना म्हणून. हिचा तर मराठीचा पेपर.
समानार्थी शब्द.
हां, वाचून दाखव समानार्थी.
पाणी, जल, डोळे.
आणि क्षमा काकूला अजून समानार्थी वाचता नाही, ती काय मराठीचा पेपर दिला.
अक्षर भारी आहे पण काय फायदा, मराठी काना मात्रा उकार काय समजत.
आ मम्मी, अ मम्मा,
एक्सिलंट.
बघू एक्सलंट.
अय
तुला तर जाम आहे.
जत्रेतील स्पेशल
खाजा.
खाजा नाही, ही शेव काहीतरी असते.
मग?
बाय.
खाजा पण आणलं, खाजा वेगळा आणलं ना, हे वेगळं आणलं शेव त्याच्यामध्ये.
हम्म.